नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज काळे सर्व शेतकऱ्यांचे सरसे स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्ही समुद्रामध्ये पावसाळी वातावरण खूप असे तयार आहे. तरी शेतकरी मित्र, एवढं खूप घाबरून जायचे कारण नाही, परंतु दोन तारखेपासून दोन ते आठ तारखेपर्यंत महाराष्ट्रात काही जिल्ह्यात नॉर्मल पावसाचा शिरकाव होऊ शकतो, तर काही जिल्ह्यामध्ये थोडाफार जास्त पावसाचा अंदाज आहे, तो बी एक एक मिली ते दीड मिली इतका आहे. परंतु शेतकरी मित्र, आपणास सावध करण्यासाठी हा अंदाज आपण सांगत आहोत, कारण शेवटी अवकाळी आहे, कारण पाऊस हा काय पावसाळा नाही, त्यामुळं फिक्स पाऊस येण्याचं असं नाही का तर खूप वातावरणात सारखाच बदल होत चाललेला आहे, त्यामुळं पाऊस येणंच असं नाही, परंतु पावसाचे वातावरण दोन ते आठ तारखेपर्यंत हे विषय मॉडेल दाखवत आहे. आणि सातत्याने बंगाल उपसागरात लो प्रेशर तयार होऊन तो तसाच चेन्नई कडून अरबी समुद्राकडे येत आहे. सारखं वातावरणात त्या लो प्रेशरचा बदल होत आहे, त्यामुळं महाराष्ट्रात कोणत्या कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि कोणत्या कोणत्या जिल्ह्यात नाही हे आपण सविस्तर पाहणार आहोत. तर शेतकरी मित्र, अरबी समुद्रामध्ये जो लो प्रेशरचा तयार झाला आहे मंगळूर या ठिकाणी, त्याचा प्रभाव हा दोन तारखेपासून सांगली, कोल्हापूर या भागामध्ये होण्याचा अंदाज आहे दोन तारखेला. तसेच काही ठिकाणी एक तारखेला देखील नॉर्मल सोलापूर, चंद्रपूर या भागामध्ये नॉर्मल ढगाळ वातावरण राहणार आहे आणि पावसाचा शिरकाव होण्याचा अंदाज आहे एक तारखेला. आणि दोन तारखेला सांगली या ठिकाणी थोडा जास्त प्रमाणात पाऊस दाखवत आहे, दोन ते तीन मिली सांगली, कोल्हापूर या भागामध्ये. आणि नागपूर, चंद्रपूर, नांदेड, संभाजीनगर, सोलापूर या भागामध्ये ढगाळ वातावरण दाखवत आहे आणि नॉर्मल पावसाचा शिरकाव येण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा दोन तारखेला आणि तीन तारखेला देखील तीन तारखेला सोलापूर, अकलूज, अहमदनगर, संभाजीनगर, लोणार, तसेच पुसद, सोलापूर, ना नांदेड या भागा, अकलूज या भागामध्ये नॉर्मल पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि चार तारखेला लातूर, नांदेड, देगलूर, सोलापूर या ठिकाणी थोडा जास्त पाऊस पडण्याचा अंदाज दाखवत आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस पाच तारखेला देखील सोलापूर, सांगली, अकलूज, बीड, अहमदनगर, संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, लोणार या भागामध्ये पावसाचा अंदाज दाखवत आहे. तसेच नाशिक या भागामध्ये पाच तारखेला आणि सहा तारखेला शेतकरी मित्र संभाजीनगर, जळगाव, लोणार.
तसेच बीड, लातूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये देखील सहा तारखेला नॉर्मल सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, परंतु आपण हा पाऊस सात आठ तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. पण खूप एवढं घाबरण्याचं कारण नाही, म्हणजे कारण वातावरणात सातत्याने बदल होत आहे. प्रत्येक दिवशी रोज काही ना काही प्रमाणात बदल होत आहे. तर आपण हा पाऊस येईल का नाही हे रोजची रोज ताजे हवामान पाहण्यासाठी आपणास खूप आवश्यक आहे. कारण आपल्या शेतातील काम हे या हवामानाच्या अंदाजानुसार आपण करून घेऊ शकता. कारण वातावरणात सातत्याने बदल होत असल्यामुळे. परंतु शेतकरी मित्र, एवढी काळजी करण्याची गरज नाही, का तर हा जो लो प्रेशरचा दाब पट्टा आहे बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला, तो हा अरबी समुद्रात विलीन होत आहे. त्यामुळं अरबी समुद्रात विलीन होत आहे. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये परत वातावरण तयार होत आहे आणि तो बंगालच्या उपसागरामध्येच राहत आहे. त्यामुळे पाऊस हा शक्यतो कमी पडण्याचा अंदाज आहे. तर अशी ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.